नमस्कार, Sneha's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. जरी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला डोसा बनवून दाखवणार आहे. तर त्याला लागणारे साहित्य: तांदूळ, उडीद डाळ आणि मेथ्या. एक वाटीने मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ही सेपरेट भिजवायची, आणि 1 चमचा मेथ्या. सकाळी मी तांदूळ भिजत घातलेले आहेत, त्याच्यात थोड्या मेथ्या टाकलेल्या आहेत तांदळामध्ये 1 चमचाभर, आणि सेपरेट उडदाची डाळ भिजवलेली आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ कमीत कमी 6 तास तरी लागतात त्यांना भिजून ठेवायचं, म्हणून मी सकाळीच भिजत घातलेले होते. आता माझे तांदूळ आणि डाळ भिजलेले आहेत. आता मी ते मिक्सरला लावून घेणार आहे. हे सगळे तांदूळ मी मिक्सरला लावून घेत आहे. सगळे मिक्सरमध्ये तांदूळ घातलेले आहेत. मी थोडं पाणी घालणार, थोडं पाणी घालायचं आणि हे आता वाटून झालेलं आहे. मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे मी पातेल्यामध्ये ओतते आणि ह्याच्यामध्ये आता मी उडदाची डाळ घालणार आहे. त्याच मिक्सरामध्ये उडदाची डाळ घालून वाटून घ्या. उडदाच्या डाळीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही. आता माझी उडदाची डाळ वाटून झालेली आहे, ती मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. अर्धी वाटी मी पोहे घेतलेले आहेत. हे पण डोशामध्ये पोहे भिजवून मिक्सरला वाटून ह्याच्यामध्ये घालायचं. पोहे वाटून घेतलेले आहेत मी, हे आता घालत आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही तांदूळ, उडदाची डाळ आणि पोहे एकत्रही वाटू शकताय. मी हे सेपरेट सेपरेट वाटून घेतलेलं आहे. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. असं चांगलं हलवून एकजीव करायचं. हे आता झालेलं आहे ते. मी थोडासा सोडा टाकत आहे याच्यामध्ये, जास्त पण सोडा टाकायचा नाही, फक्त फुगून यायला थोडासा सोडा टाकतो मी. चांगलं हलवून घ्यायचं.
हे आता कमीत कमी 6-7 तास ठेवायला पाहिजे. ते चांगलं फुगून येईपर्यंत आम्हाला डोसा करायला येत नाही. आता हे बॅटर मी झाकून ठेवत आहे. 5 ते 6 तास लागणार हे फुलून पीठ यायला. तोपर्यंत मी आता झाकून ठेवणार आहे. आता पीठ फुगलेलं आहे काय बघूया. पीठ फुगलेलं आहे चांगलं. याच्यामध्ये मी 2 चमचे मीठ टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या, किती लागते ते बघून. बघा किती छान पीठ फुगलेलं आहे. मी 6-7 तास ठेवलेलं होतं पीठ, हे चांगलं फुगून आलंय. चांगलं फुगल्याशिवाय पीठ डोसा करायला घ्यायचं नाही, नाहीतर डोसा चांगला होत नाही. माझं पीठ चांगलं बनलेलं आहे. हे बघा कसं फेस सारखं झालेलं आहे. असं पीठ व्हायला पाहिजे तर डोसा चांगला होतोय.
तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे, तवा तापलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता डोशासाठी घालत आहे. असं स्लो सोडायचं आणि वरच्या वरती असं गोल फिरवायचं, दाबून फिरवायचं नाही. मी नॉनस्टिक तव्यावरती काढत आहे हे. याला मी तेल वगैरे काही लावलेलं नाही, तेलाशिवाय मी डोसा काढत आहे. आता डोशाला बघा कशा जाळी पडत आहेत. आता डोसा मी परतवत आहे. डोसा हे झालेला आहे तो. माझ्या फॅमिलीमध्ये माझे डोसे खूप आवडतात सगळ्यांना. माझे डोसे खूप सुंदर होतात, तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. आता झालेला आहे डोसा. आता मी हे काढत आहे.
बघा मी डोसा आणि चटणी कशी बनवलेली आहे. डोशाबरोबर खायला मी चटणी बनवलेली आहे. डोसा एकदम कापसासारखा बनवलेला आहे मी. हे बघा कसं किती त्याला हे केलं तरी डोसा एकदम चांगला झालेला आहे.
खूप सुंदर झालेला आहे, मऊ मऊ झालेला आहे. तुम्ही बघू शकता डोसे कसे झालेले आहेत ते. तरी तुम्ही नक्की करून पहा डोसे आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.